राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता व्हिडिओला काय वेळ बराच झाला, पण तरी बी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय.
आंबे खावा,
आंबे खावा का आजपासून चालू झालं का आंबे खायला?
आजपासून आंबा खायला सुरुवात झाली.
आंबे खावा
हा, तसं आम्ही अगोदरपासूनच खातोय.
अगोदरपासून म्हणजे कालच आणलं होतं.
हा, कालच्यापासून खातोय म्हणायला.
का तर औषध घालून पिकलेलं असतात आणि गोड लागत नाही तर म्हणून कालच आणलं बघा.
हा, कितीला असं काय मग बिगर औषधाचं असतं ते आंबे का असतं तर?
आता तिला पण असायचं पण खाऊ वाटतं ना आंबे.
हम्म. आणि यश तर एवढा हावऱ्याने करायचा का आंब्याला, कवा नाही बघितले. आणि आणला आंबा एवढं दोन, कारण आता आंबा खाऊन पोरांना वर्ष उलटून गेलं आहे का नाही?
हम्म.
वर्ष झालं, दर्शनच्या तर ध्यानात बी नाही कसं आंबा खाते ती.
मग म्हणूनच म्हणलं होतं तुम्हाला
दर्शो अय मसर मारते इकडे अलीकडं.
जनावर आले ते जनावर <laughs> जनावर बघायच्या नादात मोबाईल तोंड.
हा, पूजा आजारी असल्यामुळे असं व्हायला लागलंय, कारण तिनं आंबरस खाल्लाय काल.
हम्म, आमरस खाल्ल्यावर आजारी पडते.
नाही, दोन तीन दिवस झाला आजारी आहे पूजा, पोटात दुखतंय तिच्या. का लय काट आहे बिगर चिपली तर चाला येत नाही इथं.
आबा खडं टोस होत नाही.
अरे दादा नसतं काट आहे दर्शू. हा, काटा आहे, चेपल नाही काढायची.
लंगडाच होशील काटा घुसला म्हणजे.
वा हो, मी लय काटा उचलले आता एवढ्या
मी लंगडी झालते, मी बारकी होती तेव्हा पायात काटा घुसला तर मला दोन तीन दिवस चाला येत नव्हतं.
एक काटा दिसलं का? एक एक कुठे बी काटा येतो. हो, बिगर चिपलीच नाही पळायचं, चेपल काढून पळते का तर लय फास्ट पळा येतंय म्हणून.
मतदानाचं ह्या वेळेस लईच ते आलंय बघ,
काय आलं
हे असलं निघ नाही.
मग ती भरती गेलं असते तसं
अहो पण निघतं आता दोन तीन दिवस झालं निघ नाही की हो काही लईच खतरनाक आहे काय की.
मी रात्री बी
नाही, ते दरवेळेस तसंच असतं की नाही निघत ती.
पप्पा माझं तर
माझं तर
लावल्या लावल्या
निघलं.
निघतं, माझं तर निघतं बघा.
लगे पुसलं का तर निघतं.
पप्पा माझं तर निघलं. मी काय केलं रात्री, हो काय हो का ह्या पेनावर, हो का ह्या बोटावर पेनचा कर केलं आणि त्याच्यावर काय पर्पल पर्पल रंगवलं आणि झालं मतदान.
केस पण नवल नाही.
कायच
म्हणजे तो बी मतदान केलं तर मग की
हम्म
त्यांनी बी केलं पण मिटलं दोघांचं. मी केलं होतं पण गेलं.
दर्शूला बी करायला लावलं होतं.
मग
मग माझं बी गेलं.
काय लागा कुठं कुठं
चल
केच
बोट करताय लागा
आपण खेळूया.
केच पेनानं
तुम्ही, काय अवघड आहे खेळ शिले करायची बघा. मग ती काल इसाळच करत होती आमचा, म्हणले तुमचे बोट रंगले ती अशी, मग आम्हाला का नको. बघू पूजा इकडं, पूजाचा हात अवघडून गेलाय बिचारीचा, खाऊन खाऊन आंब पूजा कटळून गेली.
हात गळून धुवायला लागला. राहू द्या आता लय ते करचाल मला तुमनं मला काय आमरस कालच खाल्लाय नुसता आमरस.
आवसा अवसान अवसान गेलं.
दोन तीन दिवस तर काय तब्येत खराब आहे माझी.
खरा बाई, पूजाला दवाखान्यात नेलतं, काल बी नेलतं, परवा दिवशी बी नेलतं, तरी बी आज पूजाची तब्येत अजून म्हणावी अशी कवर झालेली नाही.
आजारीच आहे पूजा, आहे का नाही? पोटात दुखतंय आणि ती लगेच बरं का न्यायला होती दवाखान्यात, जास्त वेळ नाही लावत ती, म्हणजे की बाबा लईच दुखणं आल्यावर दावा असं नाही, ती ती थोडक्यातच भागवती. म्हणजे जर थोडा दुखणं असलं का लगेच दवाखान्यात न्यायला होती, आहे का नाही?
मग काय तर आजारी पडले तर माझ्या घरातलं कोण काम करायचं आहे का नाही?
बघ की मी बी मी बी तेच म्हणतोय ग तुला, तेच सांगतोय मी बी, लय वेळ झालं तू तो ऐकायला तयार नाही.
किती गबाळ सासल घरात. काय दवाखान्यात चल चल म्हणताव का मला?
हां हां आणि इकडे बघ रणी कशी चालू आहे की गोळ लवणीत येते म्हणावं, चढावर तो खाली जाते ती चढावर येते, खाली जाते ती चढावर येते ती.
मी म्हणल्याशिवाय पळते ते. आता उन्हाळ्यामुळे लय पांढरा शिपट गावात दिसायला लागलाय बघा, नाही तर पावसाळ्यात लय हिरवं गार असते.
ही बघा तुम्हाला ही सीन दावत होतो बघा पावसाळ्यामध्ये बघा, ही दिसला आता असाच झाला आणि पावसाळ्यात हिरवा गार सीन असतोय. कसं वाटतंय आता बघाच एकदम, पण इदोळा छान वाटतंय इकडं. हा
पप्पा खेळतोय चपल्या अशा हो का हो कसं फास्ट पळतात
अशा निघते ते काय पळताना व्यवस्थित
हा मैं हूँ चिपकली
हो नका, नीट खेळा नीट.
निघून द्यायची नाही तर काटा तर घुसला का नाही आतमध्ये, हा
लंगड होतं बरं का.
मम्मी मग मी कुठनं चालतोय तरी बी पळत नाही.
लंगडच होतंय. हा हो बघ कळलं का, असा पाय गाळ्यात बांधून चालावं लागतं पुन्हा.
माझ्या पायात एवढा असा मोठा काटा घुसला होता, मी तीन दिवस चालत नव्हते बारकेपणी.
पप्पा पप्पा मैं हूँ चिपकली, देखो कभी भी नहीं गिरता.
हम्म, खरडत खरडत चालावं लागतं पाय गळ्यात बांधत.
होय किती पळते ती पोरं मोकळ्या मनाने बघा, इकडं आणल्यावर पटांगणात खेळते ती, हाय का ना घरी.
आबाळ कसं बाहेर झालंय सकाळी, लय लय आबाळ आलता अहो सकाळी.
होय
म्हणलं पाऊस पिऊस येतो काय, पण काय पाऊस आता तेच ना.
आता काय पावसाचा दिवस आहे ते, उन्हाळा आहे की आता.
आता राग काल कसला झाला तिकडं तुम्ही होता तिकडं भयानक.
हो लय झाला हो, भिजलो असतो.
आणि मला फोन करून सांगतात आहे मटकी खाटावर आहे तेवढी काढ. म्हणलं इकडे पाऊसच नाही की. उग कशी गरीबावानी बसली होती.
आईनं मटकी धुवून वाळाय टाकली होती खाटावर बाहेर, म्हणलं भिजू लाग, फोन केला तर म्हणते आमच्याकडे टिपका बी नाही प्यावं इकडं.
आमच्या इकडे नाही, आपल्या इकडे टिपका बी नाही असं म्हणलं. <laughs>
बरं कसं वाटलं तुला बाहेर फिरायला आणलंय, काय तू सांग आपल्या फॅमिलीला दोन शब्द. हम्म
काय बरं वाटतंय आणि काय वाटतंय फिरायला आणल्यावर. मला तर वाटलं ना, मला तर वाटलं
आजचा दिवस गावला ह्या टायमाला पूजा आणि मी असं जवळ बसलो, आजचा दिवस गावला आहे का नाही?
हम्म, नाहीतर पळापळीच असते.
हा मग म्हणलं पूजाला जरा फिरवावं, जरा मस्तपैकी फिरवा आणले बघा इकडं माळावर बगीच्यामध्ये नाही.
फिरव मला फिरवायला वाटलं, मला कुठं वाटलं लवळाला नाही तर काय की चहा प्यायला.
हा होय च्या पोटात म्हणून तर दुखतंय काय की सारखं
हा चहा ना पोटात दुखत असतं काहीतरीच.
मैं हूँ चिपकली.
उलट तरुताजा होत
तर होताचा
आळूस जातो.
तुला गुळच दोन चार किलो आणून ठेवतो.
झोपत जाणार बघा माझ्या डोळ्यातली. काल बी तसंच दिवसभर असंच व्हायचं, आज बी तसंच व्हायला लागलं.
चॉकलेट खायची काय दगडी अर्धी?
हो तरी म्हणतोय मी टीव्ही बघत जाऊ नको लय.
टीव्हीचा रिमोट तरी असते का टीव्ही आपल्याकडे?
नाही का बघत
पोरच बघते ते टीव्ही,
पडचाल बाळानो.
ती जी बघते तीच.
आम्ही
होय, रनिंग मग अशी दादा सफाई रस्त्यानं करायची असते रनिंग. हा, अडचणीत कुठली रनिंग आणली?
चलो
हे खडी किरचन चालू झालं काय हो? का बंदच आहे काय?
नाही, बंद आहे ती.
बंद आहे काय?
हम्म.
आमच्या इकडं बी खडी किरचन आहे.
होय. आणि ह्या काही दिवस मावळ्याची वेळ आहे आता. इकडं सूर्य ढगा आड ढळाला ढळायला लागलाय.
चंद्र ढगा आड ढळाला,
आणि ही आमच्या इथला कारखाना आहे का, हे का ही संत कुरुमदास साखर कारखाना.
पुंगळी दिसते.
लांब आहे बरं का, इथनं एक किलोमीटर असेल आता
दर्शू काय मला वाटतं तो काटा मोडून घेतो काय क्यार पायात चप्पल घाल म्हणलं तर
बघा, एवढा लांब आहे. आणि ही आहे आमच्यातला गुमट बाबा, गुमट बाबा मेस पठाण साहेब.
कुठं दिसतंय हो तुम्हाला?
हे का देव. सर दादा,
मग ते लाल कशाचं झाड आहे?
कुठलं फुलाचं झाड आहे, फुलाचं
दादा मध्येच उभा राहिला बघा.
आ
फुलं.
हे का ही देव आहे आमच्यातला पठाण साहेब. हे का हे चढावर.
पठाण साहेब की चारो
कुठं आहे तो पटाव साहेब?
हो, आणि ही आहे कारखाना. किती लांब रस्ता आहे बघ पूजा,
आणि हे आहे
हम्म.
दिसतोय.
माळावर,
दादा कुठं आहे तुम्ही?
हे माळावर आहे, माळावर.
होय
मी नाही बाया कधी चालत गेली तिथपर्यंत, यशच्या शाळेपर्यंत गेलती एकदा.
बर. हां, तुला तर म्हणतोय मी रोज जॉगिंगला चल, जॉगिंगला चल, पहाटे उठत जा, तर तू नगच म्हणतीस का बरं?
यशचा डबा राहिला होता. काय झालं बरं का, खरं सांगायची गोष्ट का नाही, आमची लई भारी रुटीन लागली होती व्यायाम करायची त्यांची आणि माझी.
हां,
चार पाच वाजता उठायचो आम्ही, पाच वाजता, आणि पाच वाजता उठून डोक्याला स्कार्फ फिरप बांधून जर्किंग घालून व्यायामला यायचो, शाळेपर्यंत यायचो. पण चांगला असाच आठवडाभर झाला, दहा पंधरा दिवस झालं होतं का नाही. आणि एकदम काय झालं, आणि त्यावेळेस मला अशी सर्दीच झाली, म्हणजे लई दिवस असं बाहेर नसल्यामुळे सर्दी झाली अचानक. मग ह्यांना बी माझी क्यू दया आली, माया दया आली, मग मला उठवलंच नाही त्याने, आणि ती एकटंच गेलं व्यायाम करायला. मग व्यायाम करायला गेल्यावर काय झालं, फ्रीजच्या मागं ती होता
शॉर्ट सर्किट झालता, बोर्ड जरा खराब झालता.
बोर्ड, आणि असा फटाकड्या कशा वाजायच्या थड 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 तसा आवाज यायला लागला. आणि माझं कसं आहे, थोडंसं जरी मला आवाज कशाचा आला की लगेच जाग येते. मग मी गेले पटकन उठून कि त्याच्यात किचनमध्ये, तर एवढा असा जाळ लागला होता, नुसतं आगीचं लपटा अशा खाली पडत होत्या फ्रीजच्या मागं. मग काय करावं कळना, डोक्याला उशाला त्यांची टोपी होती, गेली माघारी झोपलेली तिथं घेतली टोपी, नका असं असं झटकलं, आणि ती फ्रीजची पिन बी पकडून बसली होती त्याला. ती फ्रीजची पण कशी तरी काढली उपसून आणि फ्रीज घेतला पुढं ओढून. आणि मग त्यांना फोन केला, अहो जाळ लागलाय म्हणून. मग ह्यांना बी ही लांबपर्यंत आलं होतं, इथपर्यंत आलं होतं, त्यांना बी काय पळायचं कळना. आणि पळत पळत येत येत घराच्या मागं आल्यावर जोरास पडलं ते झप करणं, पाक उताना पाताना झालं. इथं एवढ्या अशी अजून काळं डाग आहे, चांगली जखम झाली होती त्यांना इथं खांद्याला.
आणि मग परत अं, सांगितलं घर लाईट बंद करायला आणि मग ती बाहेरनं लाईट बंद केली. तेव्हापासून त्या व्यायामला हात जोडून आहे. <laughs> आणि लेकरं बी तिथं झोपली होती. आणि मग विचार केला मी जर घरी नसती तर अं, सगळा दुरुळा झाला असता फ्रीजचा बिन. आणि गॅसच्या टाक्या बी खालच्या किचनमध्ये दोन टाक्या होत्या, गॅस दोन आहेत तिथंच. मग म्हणलं नग बाबा आता व्यायाम नग, लेकरांपेक्षा महत्वाचा व्यायाम नाही मला, म्हणून आपण तेव्हापासून ती किती महागा लागल्या तर मला व्यायाम करायचं व्यायाम करायचं मी म्हणलं लगेच मला
बरं बरं झालं, ती दुरुस्ती झाली, बोर्ड नवीन बसवलं, सगळं टापटीपमध्ये झालं. आता काय अडचण आहे तुला?
नाही. पण आता मला सोडूच वाटत नाही घर. घरी माणसं असलेली गोष्ट वेगळी असते. आता पोरांची आजी नाना असते ती पलीकडच्या घरात, पोरं दोघं जण तिकडच्या घरात असते ती. आणि पोरं कशी पोरांना लहान पोरांना कळत नाही एवढं, काय नॉलेज नसतंय, बिनधास्त झोपत असते ती. मग त्याच्यामुळं नाही बाबा घर सोडू वाटत नाही आता. त्याच्यामुळं वजन काय वाढायचं ते वाढू, कमी वाढायचं व्हायचं ते हो. आपण आता काय व्यायाम नाही जाणार.
म्हणजे तुला आमचं कारण तेवढंच आहे म्हणायचं.
पप्पा
काय व्यायामचं येत नव्हती काय मी व्यायाम
मग पोरांना आणल्यावर येशील का मग
पप्पा
कुठं पोरांना आणलं?
पप्पा
इकडे यायला सकाळ
हम्म, पोरं उठते ती का?
पप्पा
ही तर पोरगा आज
उठवणार? हा
मी पाणी ना.
किती वाजता उठलाय? यश किती वाजता उठलाय?
हां दादा जॉगिंगला येणार का उद्यापासून पहाट?
नऊ वाजता उठलाय. तुमचा दोनदा फोन येऊन गेलता तरी झोप.
हा हा पप्पा, मी लवकर उठून आंघोळ करून बसले.
आंघोळ नाही रे जॉगिंगला.
पप्पा हो का, मी पाणी नाही पेलो तरी बी हितवरच कसं काय पाणी आलं?
हां पेला की मग आलेले नव्हतं पेला.
आले आले पेलो तर हितवर होत नाही, हितवर तुम्ही भरलं होतं.
बरं असू द्या, प्या संपलं की घरी जाऊ मग पाणी. दर्शू, ए दर्शू,
संपलं की घरी कशाला जायचं, इथंच थांबायचं.
आणि कारभाऱ्याने पायाला
आम्ही जॉगिंग करतो
काय चाललंय?
माझ्या दोर कसा बांधलाय बघा की.
हा दोरा कशासाठी बांधला माहित आहे का?
पोटात.
पोटात दुखतंय पूजेच्या, तर ती नळ ताटल्यावरती दोऱ्यानं बांधलं का अंगठं म्हणजे राहते ते नळ ताटलेलं, माहिती आहे का?
काय माहित नाही, मी पहिल्यांदाच ऐकलंय, तुम्हीच बांधले तर पायात माझ्या अंगठ्याला दोरा.
तांब्याच्या रिंगा असतात तिथं कड्या.
होय.
देव की देव महादेव.
हां, आणि दोऱ्यानं बांधलं तरी बी चालतं.
नाही अहो, उठतंयच मला डुप्लिकेट काय घातलं का नाही, अं, तांब्याच्या रिंगा ती घातलेल्या अंगठी सुद्धा बोटातली उठत उतत होती.
दर्शन आता ती नाही रे आपला रस्ता.
असं सगळं फुटकुळ्यानं गच भरायचं बोट, त्याच्यामुळं अंगठ्या माझ्या कधी दिसाय का काय डुप्लिकेट दिसतंय कानात माझ्या?
मग तिथनं
मोकळंच कान आहे तर डुप्लिकेट काय जरी पिना जरी साडीच्या लावल्या ना तरी असं मोठे लट खाजवून जखम होते.
बुम बुम. थांब आजोबा.
पायात घातलं डुप्लिकेट तरी खाजवतंय उठतंय, म्हणून कधी माझ्या अंगावर असं डुप्लिकेट काय दिसत नाही. तात्पुरतं थोड्या वेळापुरतं असतं, परत काय रिकामच कान आहे तेव्हा का दुखायला लागला अजून कानाला, म्हणून काय रिकामच असतंय.
आणि दोरं घातलं तर उत्तेलं आहे दोरं.
दोर कुठं कानात दोर घाल <laughs> कानात दोर असतं ते.
हम्म. तर मित्रांनो कसं वाटतंय आमच्या कडला परिसर सांगा तुम्ही नक्कीच. आता ही आपल्या घरापासनं एक किलो एक दीड किलोमीटर अंतर आहे बघा. ही एवढ्या लांब आलोय आम्ही. ही जो टावर आहे का इथला, ही का टाकी बसलाय का बी एस एन एलचा टावर. हां, आणि इथं घर आहे त्या टाकीच्या टावर पशी आपलं, लांब आहे भरपूर.
पाऊस पडला की लय हिरवगार छान दिसतंय आता हे उन्हाळ्यामुळे सगळं पांढरा शिपटच पडलंय.
हो, असं आहे बघा मालरान आता चालवला सध्याला सगळं.
इकडं आबाळ दिसतंय की अहो, काळं भंगार तिकडं.
कुठं ती वय?
हं
हा, ही पावसाचा आबाळ आहे हो का इकडं.
लाल मला वाटतं कुर्डवाडीला पडतोय काय
मग ती येऊ शकतो काय नाही संध्याकाळी, त्याचं जर त्याच्या जर मनात आलं तर काय नाही.
पडावाच मला लय आवडतो.
रनिंग लावायची का?
कुठवर कुठवर लावायची?
रनिंग लावायची हिथनं त्या दगडापर्यंत नाही,
तिकडं तो
कुठल्या?
सरळ सरळ इकडं इकडं. हे चला ready steady get set go करतो मी. हा,
तुमची रेस होणार आहे तर बघा.
तर आता मी ready steady get set go म्हणल्यावरती रनिंगला सुरुवात करायची. हा हा, अगोदर पळेल त्याला बाद करण्यात येईल बरं का रेसमधनं. काय बादमध्ये रेसमधनं बाहेरच काढावं लागेल.
बात म्हणजे
बाद र बात नव
पप्पा पप्पा म्हणजे जी हरल त्याला बाहेर काढायचं आणि जी नाही हरल त्याला नाही.
हा, ready steady get set go. चपल्या काढल्या दर्शन तो वापस. ये जीत गया चीता, बहुत बढ़िया बहुत बढ़िया. हाँ हाँ, इधर बघो, असली योद्धा
असली योद्धा
चकलं चटल्या बरं.
असली योद्धा आहे. Thank you.
अजून एकदा मन बाई
चला अजून एकदा का चप्पल घाला, सराटा आहे दर्शो. आता ह्या पहिल्या रेसमध्ये दादाचं काही मन भरलेलं नाही, तर दादाचं म्हणणं आहे की दुसरी रेस लावायची.
टार्गेट आहे
कुठं आहे टार
मग त्या सापाच्या बिया पत्र हा
टार्गेट? कुठं आहे टार्गेट?
तेवढं लांब ना
कुठं आहे?
टार्गेट मातीचं बीळ
हा, नको एवढं लांब, थोडं अलीकडं. हा रेडी,
आता तिथपर्यंत.
टार्गेट आहे. ते दोन झाड आहेत का तिथं?
म्हणजे त्या वारळच्या अलीकडं.
हा
थांब, जाऊ नको, घेत ना सांग. हेच बरंच का? हा ठीक आहे, या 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 मग चला. टार्गेट बघूयात आता कोण जीतेगा. जो जीता वही सिकंदर.
सिकंदर
वन,
जो जीता वो सिकंदर, जो हारा वो कलंदर.
जो नहीं जीता ठीक है. One two three start. <laughs> दादा रेस रेस ठीक नाही ना हुई अभी. आता ही झाली रेस खतम. अजून एकदा दर्शन जिंकलेलं आहे तरी आता नाही, आता बाद झाली रेस झाली.
हा अजून एकदा जिंकणार.
आता आपण आता जाणार आहोत घरी. पूजा निघावेत का? चला फॅमिलीला आपल्या बाय करा पोरांनो.
मला रोज चकमा देतो रेस मध्ये.
चकमा येते काय?
आणि हो का आता ते वर रेस लावलेली तर ते त्याच्या पुढनंच माघारी आला आणि मी तिथं बाय.
बरं चला बाय करा, चला बाय करा.
आणि मला पाणी.